नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. मंडळी, ही मागे गडबड दिसते ही सगळी नाश्त्याची आहे. माझा नाश्ता करून झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे मी आत्ता आहे हनोई, व्हिएतनाममध्ये आणि बाहेर पाऊस पडला आहे चांगलाच. आज पावसाळी वातावरण आहे आणि मी निघालेलो आहे हलॉंग बे, हलांगच्या उपसागरात. तेव्हा चला माझ्याबरोबर. मंडळी, सकाळचे 8 वाजलेले आहेत. तुम्ही बघताय फुल पावसाळी वातावरण आहे. आणि मजा म्हणजे इथल्या वेधशाळेने 2 दिवसापूर्वीच सांगितलं होतं की आज पाऊस पडेल म्हणून, आणि त्याप्रमाणे खरोखर पाऊस पडतोय. ही मोठी गमतीची गोष्ट आहे. हा बघा, हनोईवरून हलांग बेला जाताना बघा कसं हिरवंगार भाताची शेती आहे सगळी. नुकताच पाऊस पडून गेलेला आहे. हे बघा, हे बघा, हिरवंगार सगळं आहे. पावसाळी वातावरण आहे पूर्ण. हे बघा, व्हिएतनामवर 1000 वर्ष चिन्यांचं राज्य होतं, चिनी राजवटींचं. 200 वर्ष फ्रेंचांचं होतं आणि फ्रेंच आणि अमेरिकनांबरोबर लढाई करून आता सध्या व्हिएतनामीचं स्वतःचं राज्य आहे, अर्थात कम्युनिस्ट आहे. भात हे मुख्य अन्न आहे, मुख्य पीक आहे. हानोई टू हलॉंग बे हा 3 तासाचा रस्ता आहे. वाटेत आम्ही आता रेस्टरूम साठी थांबलेलो आहोत. हा फूड मॉल आहे. हे बघा, इथे निरनिराळ्या तऱ्हेचं फूड आहे, उपलब्ध आहे इथे. पावसाची बारीक भुरभुर चालू आहे. मंडळी, हलांग बेच्या बोट स्टेशनवरती आम्ही आलेलो आहोत आणि आमचा गाईड तिकीट काढायला पुढे गेलेला आहे.
हलांग म्हणजे काय? हा म्हणजे उतरण्याची जागा, लांग म्हणजे ड्रॅगन. शत्रूने जेव्हा बोटीतून यांच्यावर हल्ला केला होता इथल्या लोकांवर, तेव्हा देवांनी स्वर्गातून एक ड्रॅगन आणि त्याची आई यांना पाठवलं इकडे. ते खाली उतरले, त्याने पराभव केला शत्रूचा, पण त्यांना ही जागा आवडली आणि ते गेलेच नाहीत. तर त्यांची उतरण्याची जागा म्हणून हे हलांग, आणि हा बे म्हणजे उपसागर आहे, म्हणून हा हलॉंग बे. निसर्ग सौंदर्य आहे, बघूया पुढे जाऊन. सफायर नावाच्या ह्या क्रूजमध्ये आम्ही आता जाणार आहोत. सफायर नाही, स्टेला मारिस, स्टेला मारिस ह्याच्यामध्ये आम्ही जाणार आहोत.
Oh, sorry everyone. This is our community.
या क्रूजमध्ये आता मी प्रवेश करतो आहे आणि सुरुवात चहा देऊन केलेलं आहे.
Tea and
What is this tea?
Peach tea.
No, I don't want, thank you. Peach tea. हे बाकी सगळा हा बार आहे, आपल्याला काय जायचं नाही आहे इथे. सगळं काही आहे इथे. आता जेवायला आहेत डायरेक्ट. हा बुफे आहे मांडलेला, सॅलड आहे, ग्रीन मँगो आणि जेलीफिश सॅलड आहे. हे सॉसेजेस आहेत, हे सुशी आहे, हे स्प्रिंग रोल आहेत, हे आणखीन काहीतरी आहे.
No
आम्ही निघालेलो आहोत.
No water, water, no plastic.
आता पहिलं जेवण आहे.
Okay.
रुमाल आणून दिलेले आहेत दोन, एक सुखा आणि एक ओला, हात पुसायला वगैरे.
No inside dining room. No smoking inside dining room. Because you see everyone.
सगळं बुफे आहे, जेवणाचा बुफे आहे. त्या चटण्या आहेत, सॉसेस आहेत, त्याला किमची असं म्हणतात, कोबी आहे ही. हे ग्रीन बीन सूप आहे, हे क्रीम ऑफ पंपकिन म्हणजे भोपळ्याचं सूप आहे, हे सी फूड सूप आहे.
हे राईस आहेत, हे फ्राईड राईस आणि हा प्लेन राईस आहे. हे स्टर फ्राईड स्क्विड आहेत आणि हे तुमच्या ओळखीचे आहेत, हे प्रॉन्स आहेत, म्हणजे ज्याला आपल्याकडे कोळंबी, कोकणामध्ये सुंगटं म्हणतात. हा गेले 2 दिवस आपण खातोय तो टोफू आहे. हा फिश केक आहे माशाचा फ्राईड केलेला आणि हे चिकन ब्रेस्ट आहे. हे व्हेज फ्राय नूडल्स आहेत आणि ही व्हेजिटेरियन कढी आहे आपल्यासाठी आहे खास. हे बागेत नावाचे पाव आहेत. हे स्प्रिंग रोल आहेत, व्हेज स्प्रिंग रोल. ही आपल्याकडे बघायला मिळत नाही. ही सुशी आहे, सीवीड म्हणजे समुद्री शैवालामध्ये गुंडाळलेला भात आहे हा आणि मध्ये भाजी आहे. हे सॅलड आहे, मिक्स व्हेजिटेबल्स. ही ब्रोकोली आहे, हिरवी दिसते ही. हे फ्राईड डपलिंग्स आहेत. याच्या आतमध्ये काय असेल की नाही मला माहीत नाही. हे सांगायला नको. हे मिक्स ग्रीन आहेत. हा बार आहे इकडे. ही कालवं आहेत, ते बघा, ही कालवं आहे तिकडे भरलेली. हे मगाशी तुम्हाला दाखवलंय. आता आपण जेवूया. एकंदरीत जेवणाचा प्रकार बरा होता. आता हॅलांग बेचं निसर्ग सौंदर्य. इथे वरती पण डायनिंग आहे. क्रूजच क्रूजेस इकडे आहेत.
छान गार वारा सुटलेला आहे आणि आम्ही क्रूजवरती आहोत. आता इथून दुसरं कुठलंही काही करावं असं वाटत नाही, सरळ झोपून जाऊ छानपैकी. एवढा सुंदर निसर्ग, तेच तेच बघून कंटाळा येतो. कालचा माझ्या हातात असतं तर मी त्या बोटवालीला 3 गुहा दाखवल्यानंतर सरळ चल म्हणून सांगितलं असतं परत बाई. 1.75 तास फक्त डोंगर, पाणी आणि झाडी आणि शांततेचा भंग करणारे लोक. थोडा वेळ बघायला मजा येते. हे असे मधून मधून धावणारे लोक. मंडळी, याला हलॉंग बे म्हणतात.
This take a ticket, right? Yeah. Can I take back this? You stay in here, so I think you can stay in here and relaxing in here. It's okay.
Yes.
On the left side right here, this is where we start.
हे जे दिसतंय, एका फ्रेंच माणसाने केव म्हणजे गुहा शोधून काढली.
And on this side, this is So we will all go all the way from here. You see a lot of people going up there.
याला Surprise visit असं म्हणतात.
That side to this
ते वर गेल्यावर तुम्हाला सरप्राईज म्हणजे काय, तर एक किचन मिळते, बाकी काही नाही. पण त्यासाठी एवढ्या पायऱ्या चढून वर जायला लागतं. मला काही शक्य नाही आहे, त्यामुळे मी क्रूजवरच थांबलो आहे. तुम्ही आलात तर मात्र नक्की जा. आता आपण या क्रूजच्या अप्पर डेकला आलेलो आहोत. हे बघा, ही माझ्यासाठी आवडती जागा आहे. छानपैकी झोपणं, विश्रांती घेणं. ज्यांना जायचं आहे ते सगळे तिकडे जातील, काय सरप्राईज गिफ्ट आहे ते घेऊन येतील. मला अगोदरच माहिती आहे काय सरप्राईज गिफ्ट आहे ते, त्यामुळे मी काय जाणार नाही. हा बघा, इथे छान झोपाळा पण ठेवला आहे. आपण इथे झोपाळा आहे आणि इकडे हे आरामशीर पडून आता विश्रांती घ्यायची आहे.
हे अप्पर डेकवरून दिसणारं दृश्य या क्रूजच्या. स्टेला मारी ही आमची क्रूज आहे आणि हे अप्पर डेकवरून दिसणारं छान दृश्य आहे. वातावरण पूर्णपणे पावसाळी आहे, सूर्य ढगांच्या आड आहे, थंडी आहे. मुंबईत आत्ता उकाड्याने जीव जात असेल, मला कल्पना आहे. त्या क्रूजवरती एक मजा असते, देशोदेशीचे प्रवासी एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. वेगवेगळ्या भाषा ते बोलत असतात, एक अक्षर कळत नसतंय, पण सगळ्या आपापल्या परीने आनंद उपभोगत असतात. आपणही त्यातलंच एक होऊन जायचं. काय मंडळी, या क्रूजवर आलात तर इथे तुम्हाला जेवण तुमच्या याच्यात समाविष्ट असेल, पण पिण्याचं पाणी मात्र नाही, ते इथे विकत घ्यायला लागतं. हे बघा, हा कॅन पिण्याच्या पाण्याचा विकत घेतलाय. हा आहे 30,000 डॉंग, म्हणजे एका डॉलरपेक्षा सुद्धा जास्त, म्हणजे साधारण 90 ते 92 रुपये पाणी. समजलं का? आहे की नाही गंमत? तिकडे परवाच्या दिवशी पण पाणी घेतलं होतं, 20,000 डॉंगला घेतलं होतं, आज 30,000. क्रूजवर आहोत ना. आम्ही कयाकिंग आणि बांबू बोटच्या स्पॉटला आलेलो आहोत. एकतर तुम्ही स्वतः कयाकिंग करून ही समोर जी तुम्हाला गुहा दिसते या गुहेत जाऊन यायचंय. हे बघा, काल निनबिनला जवळपास 4 गुहातून आम्ही गेलो. आज काय माझी इच्छा नाही आहे इथे जायची, कारण कयाकिंग काही मला येत नाही. आणि बांबू बोटमध्ये इथे गर्दी खूप आहे, नंबर लागणं कठीण आहे. पर्यटक आज शनिवार असल्यामुळे पर्यटक खूप आहेत.
Một lần nữa xin được mời gia đình của chị Kim Anh vui lòng quay trở lại khu vực hẹn đón để trở về du thuyền.
मंडळी, इथे उतरून आपल्याला ह्या डोंगराच्या टोकात वरती जायचंय, लक्षात ठेवा. तिथून हा सगळा एकंदरीत नजारा फार सुंदर दिसतो असं म्हणतात. जवळपास तरी उलट्या सुलट्या करत गेलं तर 500 पायऱ्या आहेत. माझ्यासमोरचा मोठा प्रश्न आहे की या पायऱ्या चढणार कोण? हा, मला जर वरती कुठे नेऊन ठेवलं तर मी उतरून खाली येईल, <laughs> तेवढं मात्र नक्की करेल. तेव्हा आता हे सगळं आजचा हा हलॉंग बे च्या क्रूजवरती मी सध्या आहे आणि आता हे जवळपास संपत आलेलं आहे. हा आता संपुष्टात येतोय. आम्ही आता बंदराकडे निघालेलो आहोत आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्ही नक्की व्हिएतनामला या. अतिशय स्वस्त आहे, मस्त आहे आणि गमतीदारही आहे. तेव्हा तुम्ही नक्की व्हिएतनामला या आणि ह्याचा आनंद घ्या. हा व्हिडिओ मी इथे थांबवतोय. तुम्हाला हा जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, <laughs> सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.